एक आमदारांनी ईमेल पाठवला की शंभर कोटीच्या सौर ऊर्जा प्रकल्पाला मंजुरी मिळाली असं काही झालंय का आता हे आमदार आमच्या योजना चोरा लागले असा प्रकारचा प्रस्ताव मी तयार केला मी तो शासनाकडे मागणी केली की शंभर कोटीचा आम्हाला सौर ऊर्जा प्रकल्प या ठिकाणी देण्यात या अजून शासनाचा तो विचाराधीन आहे मंजूर झालेला नाही पण याचा पाठपुरावा मी करतो आणि याची माहिती जशी आमदारला भेटली तसं तो आयता बिलावरचा नागोबा आहेच तो फोकटचा जलसाम झालेलाच आहे पाणी आम्ही आणलं तो स्वतःला जर जळसाम म्हणतो आता शंभर कोटी रुपयाचा सौर ऊर्जा प्रकल्प आम्ही या ठिकाणी तिथं पाठवला आणि त्यामध्ये तो म्हणाला की तो मंजूर झाला आता या एवढं कळालं पाहिजे अजून तो मंजूर नाही आहे कॅबिनेट समोर विषय आलेला नाही काहीच कुठं काही झालेलं नाही फक्त माननीय मुख्यमंत्र्यांशी माझं बोलणं झालेलं आहे मग आश्रय जर बोलल्यानंतर मग तो प्रस्ताव मागं पडेल ना मग ठीक आहे तरी मत करू मंजूर मी जर बाजूसाठी हा मंजूर होणार नाही प्रकल्प तर हा प्रस्ताव मी दिलेला आहे शासनाकडे थीम पार्कचा प्रकल्प मी दिलेला आहे शासनाकडे मला असं वाटतं की आता हा प्रकल्प मी त्या दोन्ही प्रकल्प मी तयार केले आणि फुकटचा श्रेय घ्यायचा त्याचा जुना धंदा आहे त्यामुळं त्याला पण पीक भाऊ अजून एक भाजप आणि पक्षाने अशी मागणी केली की के काही जागा मित्र पक्षांना समजुतीने लढणार मैत्रीपूर्ण लढत होणार त्यात जालण्याचा नंबर आहे का आता त्याची मला कल्पना नाही जालना ही जागा भाजपने मागितलेली एवढं मला माहीत आहे आणि त्याबद्दल त्यांची इच्छा असेल मैत्री कुणाला लढत तर आमची तयारी काही अडचण नाही होणार लढाऊमध्ये म्हणजे बघा लोकशाही लोकशाहीमध्ये कोणालाही उभारायचा अधिकार आहे कोणालाही लढण्याचा अधिकार आहे परंतु हा निर्णय वर पक्षपातळीवर घेतला गेला तर मग निश्चितपणे आमची तयारी नाही जालना असू शकतो आता वरच्या पातळीवरचे निर्णय काय घेतात मला माहिती नाही ते मंडळी वरचे लोक निर्णय घेतात